जरांगेंच्या मुंबई मोर्चाचा आज दुसरा दिवस. जरांगे आज आळेफाटा गावात मुक्कामी, शिवनेरी गडावर दर्शन घेऊन निघणार मुंबईला. विखे पाटील रावसाहेब दानवेंच्या भेटीला, शासकीय विश्रामगृहात दोघांमध्ये बंद दाराआड झाली चर्चा. जरांगेंच्या आझाद मैदानातल्या आंदोलनाला मुंबई पोलिसांची एक दिवसाची परवानगी, अटी शर्तींसह परवानगी देण्यात आली. सार्वजनिक सुट्ट्यांमध्ये आंदोलन करता येणार नाही, भूमिका स्पष्ट. मनोज जरांगे मुंबईतील आंदोलनाच्या हाकेनंतर आता ओबीसी नेते आक्रमक झालेत. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे आज राज्यातील ओबीसी नेत्यांशी ऑनलाईन करणार चर्चा. शिष्टमंडळांचा फोन आला होता, भेटायला येणार आहेत, मी चर्चेसाठी तयार, पण बंद खोलीतील चर्चा मला होणार नाही, मनोज जरांगेंकडून स्पष्ट. मुंबईला निघण्याआधी मनोज जरांगेंकडून बाप्पाची पूजा, आम्ही हिंदू, गणेशोत्सवाला गालबोट लागणार नाही असं वागणार, मनोज जरांगे यांचं वक्तव्य. जरांगेंची चर्चेची तयारी असेल तर आम्ही चर्चेला तयार, जरांगेंच्या आंदोलनावर राधाकृष्ण विखे पाटलांची प्रतिक्रिया, दोन्ही बाजूंनी समन्वय झाला पाहिजे असं केलं वक्तव्य. जुन्नरमध्ये मनोज जरांगेंचं ठिकठिकाणी स्वागत, जरांगे शिवनेरी किल्ल्यावर जाऊन घेणार दर्शन, किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी तयारी सुरू. आंदोलन एक दिवसाचं नाही, बेमुदत असणार आहे, जरांगे पाटील ठाम, जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोवर नियमांचं पालन करत आंदोलन करणार, जरांगे यांची भूमिका. लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा अधिकार, मात्र आंदोलनामुळे गणेश भक्तांची गैरसोय होणार नाही याची काळजी घ्या, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आवाहन.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस mazanews.